मित्रांनो, आम्ही आता जात आहोत पुणे स्टेशन ते तुळापूर, हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी राजे यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहेत पुण्यावरनं नगरला जाणारा हा हायवे आहे. हा जो रोड दिसतोय हा नगर रोड आहे. आपण मुद्दा म्हणून आज टू व्हीलरवरती जातोय की आपल्याला काही रील्स आणि काही व्हिडिओज आपल्याला बनवायचे होते. हा जो ब्लॉग आपण बनवतोय हा खास छत्रपती संभाजी राजेंच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. तर आता आपण आळंदी फाट्यावरती आहोत. समोर येऊन आपण हा आपल्या दर्शकांसाठी हा बोर्ड दाखवत आहोत. हा आळंदी फाटा आहे. आळंदी फाट्यावरून आपण आता जात आहोत छत्रपती संभाजी राजे यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. तर पहा, तुम्हाला हा बोर्ड या ठिकाणी दिसत असेल, तुळापूर लिहिलेला आहे. हा बोर्ड इथून स्पष्ट तुम्हाला दिसत असेल. इथून आता आपण लेफ्टला जाणार आहेत आणि जर तुम्ही नगरकडनं येणार असाल तर तुम्हाला राईटने हा तुळापूरला जाता येतं आणि इकडनं पुण्याकडनं जर आले तुम्ही तर तुम्हाला लेफ्टला जायला लागतं. इथून जवळच्या अतिशय थोड्या अंतरावरती तुळापूर आहे. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आता तुळापूर या ठिकाणी. तुम्हाला समोरच दिसत असेल धर्मवीर छत्रपती संभाजी राजे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र तुळापूर. हे तुळापूर हे गाव आहे. इथं खालीच इंद्रायणी आणि भीमा नदीचा संगम आहे. या संगमावरती एक आमुष्याची रात्र, सोमवारचा दिवस होता, 11 मार्च रोजी अतिशय भयंकर घटना या रात्री घडली होती आणि खास करून या समाधीस्थळावरती संभाजीराजेंच्या आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला चला समाधीस्थळ मी दाखवणार आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील तरुणांना कळकळीची एक विनंती आहे, एकदा तरी तुम्ही या समाधीवरती येऊन नतमस्तक झालं पाहिजे. मित्रांनो, बरेचसे लोक असतात इथून जवळून जातात पण इथून वळून येत नाहीत. टाईम काढून तुम्ही आलं पाहिजे. आज एवढा पाऊस चालू असताना सुद्धा आम्ही भिजत या ठिकाणी आलेलो आहोत आणि खास करून आज आम्ही फोर व्हीलरचा यूज न करता टू व्हीलरवरती आलेलो आहोत. तर चला आपण आतमधलं तुम्हाला सगळं स्थळ दाखवणार आहोत, करून दाखवणार आहोत. आपल्या राजांचा जन्म झाला होता पुरंदर किल्ल्यावरती 14 मे 1657 रोजी. त्याची इथं डेट मेन्शन दिलेली आहे, मेन्शन केलेली आहे. आणि जे बलिदान या आमुषीच्या रात्री या ठिकाणी जी अतिशय भयंकर घटना घडली होती, आपल्या राजांचा या ठिकाणी करुण अंत झाला होता. त्याची तारीख आहे सोमवार दिनांक 11 मार्च, फाल्गुन अमावस्या, सन 1689. तर अतिशय कमी आयुष्य आपल्या राजांना मिळालं. खूप काही प्रेरणा या ठिकाणी मिळते. ज्यावेळेस मला कधी जीवनात डिमोटिवेशन येतं किंवा आपली एनर्जी खचल्यासारखी वाटते, आपण थकल्यासारखं वाटतो, त्यावेळेस मी या ठिकाणी येतो. बऱ्याचदा मी या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतो. तर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर खरंच ज्या ठिकाणी महाराजांचं रक्त सांडलंय हे इथली प्रेरणादायक कहाणी ऐकून आणि इथं समाधीवरती दर्शन घेतल्यानंतर आपलं रक्त सळसळतं आणि इथली कहाणी खूप भयानक आहे, त्याचा थोडासा अभ्यास पण करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्यात रक्त उतरलं पाहिजे. तर छत्रपती संभाजी राजांच्या समाधीवरती आपण नतमस्तक होणार आहोत. चला तर तुम्हाला मी आतमध्ये आता घेऊन जातोय. या ठिकाणी फोर व्हीलरसाठी 40 रुपयाचं पार्किंग आहे आणि आपल्या टू व्हीलरसाठी 20 रुपयाचं पार्किंग आहे. आज आपण टू व्हीलर घेऊन आलोय, तर पार्किंगची पावती 20 रुपये या ठिकाणी रेतसर आपण पावती घेऊन आतमध्ये एंट्री करत आहोत. चला तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. आतमधला परिसर आपण पाहत आहोत. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. इथून आपण पाहू शकतो आपल्या डोळ्यासमोर साक्षात राजे उभे आहेत. त्यांचा सुंदर असा पुतळा या ठिकाणी आहे. आता आपण समोर जाणार आहोत राजांचा पुतळ्याचं दर्शन घेण्यासाठी. तर या ठिकाणी आपण नतमस्तक होऊया पुतळ्यासमोर. माझ्यासोबत पाथर्डीवरून जे आलेले आहेत खंडू घुगे, हे सुद्धा या ठिकाणी पुतळ्याच्या समोर नतमस्तक होत आहेत. आपण आता जाणार आहोत समाधीस्थळी. सुंदर असा परिसर या ठिकाणी आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे आता 3 दिवसापासून लगातार पाऊस आहे, याच्यामुळे नदीला खूप सारं पाणी या संगमावरती आहे. इकडे एक संगमेश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर पण मी तुम्हाला दाखवणार आहे, आतमध्ये घेऊन जाणार आहे या ठिकाणी. हे आहे संगमेश्वराचं मंदिर आणि इथं आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. तर आता आपण आहोत संगमेश्वराच्या मंदिरामध्ये आणि इथूनच खाली भीमा आणि इंद्रायणी नदीचा संगम आहे. भामा एक छोटीशी नदी आहे, त्रिवेणी संगम आहे. आपण संगमावरती पण जाणार आहोत. संगमावरती इथला जाण्याचा रस्ता बंद आहे. आधी आपण संगमेश्वराचं दर्शन घेणार आहोत. आहे संगमेश्वराचं मंदिर आणि अतिशय सुंदर असं पाषाण काळ्या दगडाचं बांधकाम आहे. हे संगमावरती बांधकाम आहे, ज्या ठिकाणी संभाजीराजांची समाधी आहे.
आपण फायनली आलेलो आहोत श्री छत्रपती संभाजी राजे यांच्या समाधीस्थळी. मित्रांनो, हे स्थळ असं आहे, हेच ते खाली ठिकाण आहे, खाली ठिकाण दाखवा आहे, हेच ते खाली ठिकाण आहे ज्या ठिकाणी क्रूर औरंग्याने आपल्या छत्रपती संभाजी राजांचा घात केला. हाल हाल करून अपेष्टा करून या नदीच्या खाली घाटावरती, इथं खाली पायऱ्या आहेत, आपण तिथं घेऊन जाणार आहोत. तर या पायऱ्यावरती त्यांचा घात करण्यात आला होता आणि आपल्या छत्रपती संभाजी राजांचे तुकडे याच घाटावरती पडलेले होते. सर्व महाराष्ट्रातील तरुणांना विनंती करतो, जर तुम्ही कधी या रूटवरून जाणार असाल तर निश्चितच थोडासा वेळ देऊन या ठिकाणाला तुम्ही भेट दिली पाहिजे. शंभूराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं पाहिजे. खूप मोठी प्रेरणा आणि खूप मोठी ऊर्जा तुम्हाला या ठिकाणी मिळते. शंभूराजे काय होते, त्यांचा इतिहास काय होता, आपल्या मुलाबाळांना आपण सांगितलं पाहिजे. मी तर खास करून माझ्या मुलांना पण या ठिकाणी खूप वेळा घेऊन येत असतो आणि आज पावसात भिजत आम्ही या ठिकाणी टू व्हीलरवरती आलेलो आहोत. तर मी तुम्हाला आता संगमावरती घेऊन जात आहे. बघा, या ठिकाणी लिहिलं आहे इंद्रायणी, भामा आणि भीमा, या तीन नद्याचा हा त्रिवेणी पवित्र संगम आहे आणि या संगमावरती आपल्या राजांचा घात झाला होता. थोडंसं जवळून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हा आहे संगम. इथून पुढं भीमा नदी भीमा कोरेगावला जाते, भीमा कोरेगाववरून तसेच पुढं पंढरपूरला ही नदी पोहोचते. आता पाण्याचं स्पीड खूपच भयंकर स्पीड आहे, कारण 3 दिवसापासून लगातार या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे या नदीला आता सध्या पूर आलेला आहे.
मित्रांनो, मागच्या वेळी मी ज्यावेळेस माझ्या मुलांना घेऊन आलो होतो, या ठिकाणी बोटिंग पण सुरुवात होती. बोटिंगमध्ये माझ्या मुली बसल्या होत्या आणि आज पाण्याला पूर असल्यामुळे किंवा याचं स्पीड जास्त असल्यामुळे हे वाहतं पाणी आहे, याच्या बोटिंग बंद आहेत. तर तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांना हे ठिकाण दाखवलं पाहिजे. महाराष्ट्रभर सगळ्या तरुणांना विनंती आहे, या ठिकाणी एकदा तरी तुम्ही भेट दिली पाहिजे. जरी तुम्ही इकडे कधी येणार नसाल तरी खास करून एक दिवस वेळ काढून या ठिकाणाला भेट दिली पाहिजे. खूप प्रेरणादायी हे ठिकाण आहे आणि शंभूराजाच्या समाधीचं दर्शन घेणं खूप ऊर्जा मिळते. तर शक्यतो टाळूच नका या रूटवर जात असाल तर. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचला पाहिजे. आणि खास करून परत एकदा मी सरकारला विनंती करेल की या श्री छत्रपती शंभूराजाच्या समाधीस्थळाचा तीर्थक्षेत्रामध्ये समावेश करून जास्तीत जास्त निधी या समाधीस्थळाला देऊन, या तीर्थक्षेत्राला देऊन तुम्ही याचा विकास केला पाहिजे. आणि येणाऱ्या खास शंभू भक्तांसाठी इथं सर्व सुख सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, अशी मागणी मी सरकारला परत एकदा करत आहे. धन्यवाद.